तर गंगा म्हणून जो आपण बोरचं बटन दाबतो, पाणी येतं बादलीत, ते गरम करतो आणि आंघोळ करायला लागलो की फक्त काय म्हणायचंय, गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु पापोहम पाप कर्माः पापात्मा पाप संभव त्राहि माम कृपया गंगे सर्व पाप हरा भव. काय नाही, बादलीतल्याच पाणी अंगावर घेत असताना गंगेचं स्मरण करायचंय, तुमचे पाप जाळतात. एवढं गंगेचं सामर्थ्य आहे. पण माझ्या मायबापांनो, एवढी जरी गंगा पवित्र असली तरी ती गंगा एका विशिष्ट काळी मलिन होते, तिला सुद्धा मालिन्य प्राप्त होतं. अठ्ठावीस युगांपासून विटेवरती जो पांडुरंग परमात्मा उभा आहे तो एका भक्तामुळे आला. त्या भक्ताचं नाव आहे पुंडलिक. पुंडलिकाचे भेटी परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. भगवान पुंडलिक रायांमुळं आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना उपलब्ध झाले. पण त्या पुंडलिकाचं पूर्वाश्रमीचं जीवनचरित्र काही तेवढं चांगलं नाही आहे. जे तुम्ही किती मोठे व्हा, पण तुम्ही अगोदर काय केलेलं हे लोक लक्षात ठेवतातच, लक्षात ठेवतातच. किती मोठे व्हा तुम्ही, उलट मोठं झाल्यावर तर पार उचकायला जातात, माहीत नसलं तरी. काय करायचं रे ते, जरा त्याची माहिती काढा रे नाव झाल्यावर. म्हणून माणसाने प्रत्येक पाऊल आहे ना असं जपून जपून सावधपणे टाकत राहिलं पाहिजे. का भविष्यात आपण कुठं पोचू माहीत नसतं. आणि भविष्यात एका उंचीवर पोचलं ना की मग लोक सातबारे तपासायला येतात जुने. ते पुंडलिकाचं तसं झालं. आज पुंडलिक रायांमुळं देव आपल्याला दर्शनासाठी उपलब्ध आहे, पण त्या पुंडलिक रायांचं पूर्वाश्रमीचं जीवनचरित्र काही चांगलं नाही. ते असं आहे की भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांची एक ओवी पुरेसी आहे त्याचं चरित्र सांगण्यासाठी. चित्त आराधी स्त्रियेचे तियेचे निछंदे नाचे, माकड गारुडियाचे जैसे होय. तो जो पुंडलिक होता ना तो कसा होता, तर एखाद्या गारुड्याचं माकड जसं त्या गारुड्याच्या तालावर नाचतं तसा तो पुंडलिक होता, बायकोच्या तालावर नाचणारा. म्हणजे आम्ही फक्त बायको भक्त असं त्याचं एकंदरीत व्यक्तिमत्व होतं. आता कसं बायको म्हणल तसं, तो कृतज्ञ होता, आई बापाला मानत नव्हता, आई बापाला किंमत देत नव्हता आणि बायकोचे मात्र लाड पुरवायचा. आता त्या काळात एकच पुंडलिक होता. आता आपल्याला पुंडलिक घराघरात पाहायला भेटतात. त्या काळात तो एकटाच तसा वागत होता म्हणून त्याचं चरित्र पुढं आलं. आत्ताच्या पुंडलिकांचे पुढं आणायचं म्हटलं तर कोणाकोणाचे आणायचे? त्या पुंडलिकाला सकल तीर्थांचे जे धुरे, सकल तीर्थाचे धुरे जे एका माता पितरे, तया सेवेसी किर शरीरे लोन की जे, की सगळे तीर्थ ज्या आई बापाच्या चरणावर आहे त्याला त्याचाच विसर पडला होता. सगळ्या देवांचा विसर पडला तरी चालेल, पण घरातल्या आई बापाचा विसर पडता कामा नाही. आपल्या संस्कृतीचा आपल्या संस्कृतीचा आहे ना पायाच काय माहितीये का, मातृदेवो भव पितृदेवो भव. पहिल्यांदा आईला देव मान, नंतर बापाला देव मान. ते देवच आहे. ते जगासाठी सरपंच असतील, जगासाठी शिपाई असतील, जगासाठी नालायक माणूस असतील, पण आपल्यासाठी ते देव आहेत. ज्याचा ज्या ज्याने जन्माला आलाय त्याच्यासाठी मात्र तो देव आहे. खुशाल हल्ली पोरं विचारतात काय केलं आमच्यासाठी. आज वेळ इतकी विचित्र येऊन ठेवली की काबाड कष्ट करायचे, फाटकी बनियन स्वतः घालायची. या माय महिला मंडळ सुद्धा घरची शेती पाहून दुसऱ्याची मजुरी करायला जातात. आणि पुन्हा पोरांनी मोठं झाल्यावर विचारायचं की काय केलं. मी परवा सोशल मीडियावर एक पोस्ट पाहिली, एकानं हायवेच्या कडेला एक फोर व्हीलर कार उभी राहिली. तर कारमधनं एक आई उतरली तिच्या दीड वर्षाच्या बाळाला घेऊन. ते दीड वर्षाचं बाळ रस्त्याच्या कडेला शीला बसलं, शी केली त्याने. शी झाल्यानंतर ती आई पाण्याची बाटली घेऊन त्याचं डुंगण धुवत होती आणि मागच्या गाडीतल्याने त्या सगळा प्रकार शूट केला मोबाईलमध्ये आणि त्याने तो फेसबुकला अपलोड केला. आणि काय लिहिलं माहितीये का? तो म्हणाला, सध्या तुम्हाला आम्हाला जर वेड कशाचा लागलाय तर फोटोग्राफीचं वेड लागलाय, व्हिडिओ शूट करायचं वेड लागलाय.
म्हणजे मोबाईल घ्यायचा म्हटलं तरी माणूस म्हणतो कॅमेरा कसा आहे, स्पीकर कसा आहे विचारत नाही, माईक कसा आहे विचारत नाही, कॅमेरा कसा आहे. तर आपल्याला वेड लागलाय सध्या फोटोग्राफीचं. तर तो म्हणाला माझी प्रत्येक आता नवीन आई बापाला विनंती आहे की तुमच्या बाळासोबतचा हा एक व्हिडिओ काढून ठेवा आणि तो संग्रहित ठेवा. का माहितीये का? कारण पिढी बदलायला लागली. म्हटले हेच बाळ जेव्हा मोठं होतं ना, ते आईलाच विचारतं तू माझ्यासाठी केलंच काय, तेव्हा त्याला हा व्हिडिओ दाखवायचा. डुंगण धुतलं डुंगण, छोटी गोष्ट नाहीये ना ही. म्हणजे आपल्यासाठी किती प्रॉपर्ट्या खरेदी करून ठेवल्या किंवा आपल्यासाठी किती बँक बॅलन्स करून ठेवला, याहीपेक्षा ऊन वारा पावसापासून आपलं संरक्षण केलं ना त्यांनी. आपल्याला बालपणी ऊन वा अग्नी कळत होता का पाणी कळत होतं का उंची कळत होती, काय कळत होतं आपल्याला? वाटचाल करत असताना डुंगणावर लाता मारणारे कितीतरी भेटतात. याच्याकडे गेलो लात मारून बाहेर काढलं, त्यांच्याकडे अपेक्षेने गेलो लात मारून बाहेर काढलो. पण जगाच्या पाठीवर डुंगण धुवून मोठं करणारे जर कोण आहे तर ते फक्त आईबापाचे. आई बापच येते, दुसरं कोण असूच शकत नाही.